पोह्याची तयारी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. कामं चाललेली आहेत, कामं आवरायची आहेत. काल आम्ही रात्री हळदीला गेलेलो, 12 वाजले येता येता. आज लग्नाला जायचं आहे. हळद ना, लग्नापेक्षा हळद भारी, फार भारी. लग्नापेक्षा हळद भारी. आणि मला हळदीला जायला फार आवडतं, त्या हिशोबाने मी काल हळदीला गेले होते. पण जे धम्माल आहे ना मुंबईची, मुंबईच्या हळदीमध्ये जी धम्माल आहे ना, इथे कुठेच नाही, कुठेच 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 नाही. असो, ज्याच्या त्याच्या परीने, जसा देश तसा भेस. पुन्हा एकदा सांगते, जी मुंबईला हळदीची धमाल आहे ना, कुठेच नाही. असो, आता स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतात, चला तर मग लवकरात लवकर आपल्याच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. बघा आपले सगळे सोयरे, हे तर आपले सगळे सोयरे आहेतच, पण हे सुद्धा आपले सगळे सोयरे आहेत. पहा, सगळं ज्वारीने रान झाकळून गेलेले आहे, पूर्ण झाकळून गेलेलं आहे. कुठल्याही पिकाने रान दिसतं, पण ज्वारीने अजिबात दिसत नाहीये. आता ही ज्वारी जर परत मोठी झाली ना, आपल्याला ह्या घराचं पण काही दिसणार नाहीये. का रे बाबू, तो कुठे गेला एक? तो कुठे गेला कर्मचारी? अहो काय अति कर्मचारी बाबा बाबा, त्याचा काही विचारूच नका. असं त्याला काही दिसलं ना, आवाज करत नाही, असं असं दबतो, असं दोनदा तीनदा असं करतो आणि जम्प टाकतो त्याच्यावरती. चला, लग्नाला जायची तयारी आहे मित्रांनो. ए शाहरुख खान गेला तो शाहरुख खान. कपडे लावलेत मशनीला, एक राऊंड झाला, दुसरा राऊंड आहे. पोहे करते नाश्त्याला, नाश्ता करायचा आणि आवरायचं आणि निघायचं. काल अगदी एकदम हा आपण एकदम टकाटक जायचं आणि काय आज आपण एकदम सिम्पल जायचं, जसंच तसं. काय आता एवढा इंटरेस्ट राहिलं नाही हो. आणि कसं आपल्याबरोबरची असले म्हणजे काय वाटतं, मग धम्माल वाटते, मग माणूस काही पण असतो करतं. चला, थोडा छोटा व्हिडिओ असल्यामुळे क्षमस्व.
मी मीराताई तुमची रजा घेतो, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.